हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. तीही अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशी बनणारी शेवग्याच्या शेंगा. तर इथे मी 250 ग्रॅम जे आहे शेवगा घेतलेला आहे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे बघा आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचे वरचे जे साल आहे ते थोडेसे काढून घेतलेले आहे. एका कुकरमध्ये मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे सर्व धुतलेला शेवगा जो आहे तो इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे बघा आणि थोडंसं इथे मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. याच्यावरती आपण मीठ टाकून घेणार आहोत. 1.5 ग्लास पाण्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि झाकण बंद करून मी याला साधारण 5 मिनटं कमी आचेवर ठेवणार आहे बघा, जेणेकरून शेंगा ज्या आहे त्या नरम शिजतील. तर चला 5 मिनटं झालेले आहे, आता याचं झाकण काढून घेणार आहे. आपल्याला एक शिट्टी घ्यायची नाही आहे, साधारण 5 मिनटं याला फक्त नरम होईपर्यंत शिजू द्यायचं आहे बघा. शेंगा व्यवस्थित नरम झालेल्या आहे, आता याला साईडला ठेवणार आहे मी. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 कांदे जे आहे कट करून घेतलेले आहे, 2 मोठे कांदे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे, त्याचं कवर काढून घेतलेलं आहे बघा. तर 8 ते 10 इथे लसणाच्या पाकळ्या मी टाकणार आहे. तर इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ज्या आहे त्या घेतलेल्या आहे बघा. आणि साधारण 1 इंच अद्रकचा तुकडा मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर जी आहे स्वच्छ धुवून मी याच्यामध्ये घेतलेली आहे बघा. तर याला आता व्यवस्थित आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी पेस्ट आहे अशा पद्धतीने इथे बनवून तयार आहे. तर चला आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत बघा. येथे मी अर्धी वाटी जे आहे साधारण 8 ते 10 चमचे तेल तापायला ठेवलेलं आहे बघा. तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहोत. तर जिरे मोहरी मिक्स अर्धा चमचा मी इथे टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तळल्या गेलेली आहे बघा. याच्यामध्ये आपण जे वाटण करून ठेवलं होतं, जी कांदा अद्रक लसूणची जी पेस्ट करून ठेवली होती ती इथे टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित असं साधारण 2 मिनटं आपण याला परतवू देणार आहोत बघा. व्यवस्थित असं याला परतवू द्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे मी थोडीशी फुल ठेवलेली आहे बघा. तर इथे व्यवस्थित ही कांदा लसूणची पेस्ट परतती आहे तोवर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटीला थोडेसे कमी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि नॉर्मल 3 चमचे मी इथे तीळ घेतलेली आहे बघा. भाजलेली तीळ आहे, भाजलेले शेंगदाणे आहे. तर अर्ध्या वाटीला थोडेसे कमी इथे शेंगदाणे आणि 3 चमचे तीळ आहे बघा. याची बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक इथे मी पावडर तयार करून घेतलेली आहे बघा. तर चला आता आपण आपल्या फोडणीकडे वळूया. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे मसाला जो आहे इथे कांदा लसूण जे आहे ते व्यवस्थित असं परतल्या गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर चला अर्धा चमचा मी इथे हळद टाकून घेणार आहे. तर चला 1.5 चमचा मी इथे तिखट टाकून घेणार आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तर इथे मी 1.5 चमचा जे आहे तिखट टाकणार आहे बघा.
तर इथे 1.5 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. आता साधारण आपण 3 चमचे जे आहे कांदा लसूण मसाला जो आहे इथे 3 चमचे टाकणार आहोत आणि 1 चमचा आपण इथे धणे पावडर टाकणार आहोत बघा. आता हा सर्व मसाला व्यवस्थित असा 2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा मिक्स होईपर्यंत. थोडीशी गॅसची फ्लेम जी आहे मी मीडियम केलेली आहे बघा. याला व्यवस्थित आपल्याला परतवू द्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण जे वाफवून ठेवले होते ते शेंगा टाकणार आहोत. तर त्या पहिले मी थोडीशी कोथिंबीर इथे टाकून घेतलेली आहे बघा. बारीक चिरलेली कोथिंबीर मी या वाटणामध्ये, या फोडणीमध्ये टाकलेली आहे. आणि आता आपण जे वाफवून घेतलेले जे उकडून ठेवलेले जे शेंगा आहे त्या इथे टाकून घेणार आहोत बघा. तर इथे सर्व पाण्यासोबत आपण हे शेंगा टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा, जेणेकरून मसाला जो आहे ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. यासाठी याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता, अर्धा किंवा 1 ग्लास पाणी अजून ॲड करू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास जे आहे अजून पाणी ॲड केलेलं आहे बघा. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून आपण याच्यामध्ये जे आहे थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आपण याच्या अगोदरसुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडंसंच मीठ टाकून घेणार आहे बघा. तर आपण शेंगा जेव्हा उकडत होतो तेव्हा याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. आता तुम्ही बघू शकता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण आता जे शेंगदाणे आणि जे तीळ आहेत, जे ती पावडर केली होती तर ती इथे टाकून घेणार आहोत बघा. शेंगदाणे आणि तीळचा जो कूट केला होता आपण बारीक, तो इथे टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीला जे आहे थोडासा घट्टपणा येईल. आपल्याला भाजी जी आहे जास्त घट्टसुद्धा करायची नाही आहे, जास्त पातळसुद्धा करायची नाही आहे, मीडियम करायची आहे बघा. त्यासाठी आपण इथे जे वाटून ठेवलेलं जे बारीक केलेली जी शेंगदाणा आणि तीळची जी पावडर आहे ती इथे आपण टाकून घेतलेली आहे बघा. आता याला छान उकळू द्यायचं आहे. एकदम मस्त अशी उकळी आली की इथे आपली भाजी जी आहे बनून तयार होणार आहे बघा. आणि जशी जशी उकळत जाईल तसं तसं ह्या भाजीला घट्टपणा येईल बघा. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. तर आता गॅस मी बंद करून एका बाउलमध्ये ह्या भाजीला काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर इथे आपली भाजी जी आहे बनून तयार आहे. जास्त घट्टसुद्धा नाही, जास्त पातळसुद्धा नाही, एकदम परफेक्ट इथे आपली भाजी बनून तयार आहे. तर याच्यावरती आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे बघा. अगदी सोप्या पद्धती आपली भाजी बनून तयार आहे बघा. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.